नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपण रोज पूजापाठ, देवाची भक्ती तर करतो, परंतु आपल्या घरामध्ये तरीही वादविवाद आणि आर्थिक तंगी चालू असते. सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण अस्वस्थ असतो. आपल्याला सतत वाटतं की एवढी भक्ती करूनसुद्धा आपल्याला त्याचं योग्य फळ का मिळत नाही. त्यासाठी नियमितपणे रोज हे कार्य केलं पाहिजे, त्यानं आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. आपल्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. देवघरामध्ये एका छोट्या तांब्यामध्ये पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवलं पाहिजे. त्याचा योग्य उपाय कसा करावा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आता घरचा दिवा हा तांबे, लोखंड, पितळ, कांस्य, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्यास घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवड ही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात किंवा सुती दोरा योग्य राहील? या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानं पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष आणि गरिबी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीपासून वंचित राहू शकता आणि जीवनात प्रगती करण्यापासून मागे राहता. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की मित्रांनो, जीवनात खूप प्रगती करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून व्हिडिओमध्ये सांगितलेले महत्त्वपूर्ण उपाय तुम्ही तुमच्या जीवनात अवलंबून पाहू शकता आणि तुमच्या जीवनात झालेला चांगल्या प्रगतीचा कायापालटसुद्धा पाहू शकता. आता अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत काय आहे? हे स्नानानंतर करावं का स्नान न करता देखील करता येईल? आणि झाडू लावण्याआधी पाणी शिंपडावं का की नंतर शिंपडावं? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का? आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांच्या उत्तरावर आधारित आपला हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेषतः त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे फारच मोठे फायदे तुम्हाला धनवान करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसंच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पूजा करण्याचा एक हाच हेतू असतो की घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्यानं घरातील वातावरण पवित्र बनतं. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही तर आपलं मनही खूप उत्साही बनतं. चला जाणून घेऊया आपण. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
पृथ्वीवरील अंधकार दूर होतो आणि घरात दिवा लावल्यानं केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जेथे दिवा लावला जातो तेथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपोआपच भगवंताचंही वास्तव्य होतं. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी घरामध्ये आणि घराच्या बाहेरसुद्धा दिवा लावणं शुभ मानलं जातं. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतर ही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे 4 तास सकारात्मकता ठेवतो. दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ: जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात शुद्धता येते. हा धूर दूषित वातावरण नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध बनवतो. सुखसमृद्धीचा वास ज्या घरामध्ये असतो अशा घरामध्ये भगवंतासमोर दीप लावला जातो, तिथं माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुखसमृद्धी वास करते. आणि दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य वाढते, उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपन्नता वाढते. आणि दिवा घरातील अंधकार दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. घरात दिवा लावल्यानं आजार आसपास फिरकत नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिवासोबत एक लवंग टाकली आपण तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करते, सकारात्मकता आकर्षित करते. हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळी दिवा घरासाठी अत्यंत लाभदायक असतो. मंदिरात घंटी का वाजवली जाते? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? टाळ्या का वाजवल्या जातात? शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणमध्ये सांगितलं आहे की घंटीचा नाद होताच जितकी तीर्थयात्रा होत आहे, तितका साधना केल्या जात आहे, तिथे जग आणि तप केले जात आहे, तितके दान केलं जात आहे, त्या सर्व पुण्यकर्माचं फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होतं. आता मंदिरात टाळ्या वाजवण्याचं महत्त्वही समजून घ्या. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात, पूजेत मग्न असतात, तेव्हा टाळ्या वाजवल्या जातात. त्याची संपूर्ण पुण्य आपल्या खात्यात जमा होतं. त्यामुळं आपले भाग्य उजळतं. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या पदरी पडत असतं. घंटी वाजवण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी 4 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत असतं, कारण हा काळ अत्यंत मंगलकारी असतो. याशिवाय संध्याकाळी वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री 12 वाजवल्यानंतर मंदिराचे दार बंद केले जातात आणि देवी देवता विश्रांती घेतात. त्यावेळी घंटी वाजवणं पुण्याऐवजी पापाचं कारण बनू शकतं. मित्रांनो, आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही फक्त दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका भांड्यामध्ये भरून ठेवावं. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. गंगाजल उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात त्या पाण्यामध्ये तुम्ही टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. तर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीही पुरेसं आहे.
या पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवायचं. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही, तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावाला हे संपवण्यास मदत करते. हा उपाय नियमित केल्याने घरात सुख समृद्धी आणि आजारांपासून मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडले पाहिजे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजा इतर पाण्याने स्वच्छता करत असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेष सूर्योदयाच्या आधीच शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणं आवश्यक आहे का, की स्नान न करता हे पाणी शिंपडता येईल? सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेलं पाणी घेऊन मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण नक्कीच करा. असं म्हणतात की सकाळ सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येते. ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात अशा ठिकाणी जिथं पाणी शिंपडलं गेलेलं असतं तिथं माता लक्ष्मी प्रवेश करते. आणि पाणी शिंपडताना आपल्या मनामध्ये माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश करा, मी तुमचं स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचं स्मरण करा, कारण घरात दाराच्या उंबरठ्याला पितरांचं स्थान समजलं जातं, त्यांचं निवासस्थान मानलं जातं. जेव्हा तुम्ही उंबरठा पाणी शिंपडता तेव्हा पित्र प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतं. स्नान करणं आवश्यक नाही, तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा की नंतर लावावा? याचं उत्तर असं आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावं, त्यानंतर तुम्ही झाडू लावू शकता. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करू शकता. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वते करमूल्ये तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा. त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा आणि हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा. मग स्वयंपाकघरातून पाणी घेऊन ते पाणी उंबरठ्यावर तुम्ही शिंपडायचं आहे. पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? हो, तुम्ही तसं करू शकता. आधी स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा, त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून किंवा पाण्याने तुम्ही धुवू शकता. आता या ठिकाणी काही लोक असं विचारतात की जर फ्लॅट किंवा भाड्याच्या एका खोलीमध्ये राहत असतील तर पाणी शिंपडणं आणि दीपदान कुठे करावं? याचे उत्तर असं आहे की जिथं तुम्ही राहता त्या जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुमचं नाव दिलं आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथे हा तुम्ही उपाय करू शकता. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही. तुम्ही दिवा लावणं म्हणजे कर्मकांड, पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा आहे की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावं. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणं आवश्यक आहे का आणि ठेवलेलं पाणी काय करावं? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणं खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवतं. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणं आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि सकारात्मक ऊर्जाचं प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसं की झाडांना घाला, घरात शिंपडा. सकाळच्या दरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. हे पाणी तुम्ही संपूर्ण घरामध्ये शिंपडा आणि तुमच्या घराला शुद्ध करा, कारण ते सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं असतं. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश कमी होतो. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडा करत असाल तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषधही प्रभाव ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधासोबत रुग्णाला या पाण्याला पिण्यास दिले तर औषध लवकर परिणाम करू लागतं. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद किंवा भांडणे होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं पिऊ शकता. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरात शांती, सामंजस्य निर्माण होतं. जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा शिंपडाव तेथेही करा. हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवते. मंदिरात पाणी का ठेवलं जातं? पाणी हे अमृत मानलं जातं आणि ते देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचं असतं. मंदिरात एक कलश पाणी ठेवण्याचं महत्त्व खूप आहे. आपण देवांची पूजा करतो, पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे. हे पाणी अमृतासारखं असतं आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करतं. जर एखाद्या व्यक्तीला देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकता येत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील. आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये. पण हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेलं असतं. हो, जर तुमच्या घरी फक्त बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असेल आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावं. त्यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजारसुद्धा दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकट येतात आणि गरिबीला सुद्धा सामोरं जावं लागतं.
तुम्ही इच्छित असल्यास एक कलश पाण्यात फूल वगैरे घालून ठेवू शकता, जे खूप शुभ मानलं जातं. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. पण हे पाणी तेव्हाच वापरलं जातं जेव्हा आपण कांदा लसूण याचा वापर करत नाही, तेव्हा या पाण्याचा स्वयंपाकासाठी वापर करावा, नाहीतर करू नये. थोड्याफार प्रमाणात तुम्ही उरलेलं पाणी जे आहे तुम्ही ते घरातील झाडांना घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही. याचा अनेक उपयोग आहेत. जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर ते आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतं. हे पाणी खूप शक्तिशाली असतं आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असतं. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते आणि जर आपण योग्य प्रकारे वापर केला तर ते आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या घरातील समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केलं गेलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो. कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियमितपणे केलं तर फरक दिसून येतो. म्हणून रोज या पाणी घरात शिंपडायचं आणि घरातील सदस्यांनी थोडं थोडं पाणी प्यायला घ्यायचं आणि उरलेलं पाणी झाडांना घालायचं. दुकानात शिंपडायचं, व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडायचं, मुलांच्या पुस्तकांवर आणि तिजोरीवर सुद्धा शिंपडायचं. याचा तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी असेल त्याचं काही थेंब तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा, त्याचा फायदा लवकर दिसून येईल. पण हे आपल्या दिनचर्येत याचा समाविष्ट करावा लागेल आणि दररोज नियमाने हे कार्य करावं लागेल, तेव्हा त्याचा पूर्ण लाभ मिळेल. मंदिरात ठेवलेल्या पाण्यात कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी म्हणून झाकून ठेवावं आणि गणपती बाप्पांचं ओम गणपती नमा हे मंत्र नक्की बोलायचे. आणि जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर नक्की पाणी शिंपडा. घरात नेहमी पितळी दिवा आणि कापसाची कालव्याची वात लावा, कोणतेच दोष लागत नाहीत, उलट असे दोष कमी होतात आणि आपली कामंसुद्धा होऊ लागतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल आणि जर तुम्हीसुद्धा माता लक्ष्मीचा सन्मान करत असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.